Akashvani Mumbai. Aditi Bapat राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आपल्या दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात नामिबियाच्या विंडहोकमध्ये दाखल. गुजरातमध्ये वडोदरा जिल्ह्यात पूल कोसळून झालेल्या अपघातात 9 जणांचा मृत्यू. प्रधानमंत्र्यांकडून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 2 लाख रुपये आर्थिक मदतीची घोषणा. विदर्भात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती, बचाव आणि मदतकार्य सुरू असल्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची बांगलादेशी वस्तूंवर 35% नवीन कराची घोषणा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आपल्या 5 देशांच्या दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात नामिबियाच्या विंडहोकमध्ये पोहोचले आहेत. नामिबियाचे आंतरराष्ट्रीय संबंध आणि व्यापार मंत्री सेल्मा अशिपाला मुस्वी यांनी विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. स्वागतासाठी पारंपरिक गरबा नृत्य सादर करण्यात आलं. प्रधानमंत्री मोदी नामिबियाचे राष्ट्राध्यक्ष नंदी नैतवाह यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा करणार असून ते नामिबियाच्या संसदेत भाषणही करणार आहेत. नामिबिया एक विश्वसनीय आफ्रिकन भागीदार असून त्यासोबत भारत द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे, असं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. भारतीय प्रधानमंत्र्यांचा नामिबियाचा हा दौरा जवळपास 3 दशकांनंतरचा आहे. गुजरातमध्ये वडोदरा जिल्ह्यात पदर इथं आज पहाटे पुलाचा काही भाग महिसागर नदीत कोसळून झालेल्या दुर्घटनेत 9 जणांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी झाले आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. आणंद आणि वडोदरा जिल्ह्यांना जोडणारा हा पूल होता. अपघात झाल्यानंतर वडोदरा जिल्हा प्रशासनानं तातडीनं बचावकार्य हाती घेतलं असून स्थानिक नागरिकही त्यांना मदत करत आहेत. आणंद इथून अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. वाहनांची वाहतूक सुरू असताना हा पूल कोसळला, त्यामुळे अनेक वाहनं पाण्यात वाहून गेली. बचावकार्य युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती वडोदराचे जिल्हाधिकारी अनिल धामोलिया यांनी दिली. दरम्यान एनडीआरएफची पथकं अपघातस्थळी दाखल झाली असून ते देखील मदतकार्यात सहभागी झाले आहेत. हा पूल नेमका कशामुळे कोसळला याचा तपास करण्यासाठी गुजरात सरकारनं तांत्रिक तज्ज्ञांच्या समितीची नियुक्ती केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. प्रधानमंत्र्यांनी या दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबांना प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून प्रत्येकी 2 लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपये आर्थिक मदत जाहीर केली आहे. भारतातल्या दहशतवादी हल्ल्यांसाठी लागणाऱ्या शस्त्रसामुग्रीची खरेदी आणि त्यासाठीचा आर्थिक व्यवहारांसाठी ई-कॉमर्स वेबसाईट तसंच ऑनलाईन पेमेंट सेवांचा गैरवापर झाल्याचा दावा financial action task force FATFनं केला आहे. जम्मू आणि काश्मीरमधील पुलवामा इथं 2019मध्ये CRPFच्या ताफ्यावर आणि उत्तर प्रदेशातल्या गोरखनाथ मंदिरावर 2022मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यांचा यात समावेश आहे. दहशतवाद्यांना थेट आर्थिक मदत करणं, त्यांना शस्त्रास्त्रे, रसद पुरवण्याबरोबरच त्यांना दहशतवादी कारवायांचं प्रशिक्षण देण्यासाठी सोशल मीडिया, विविध प्रकारचे message application, digital platform, crowd फंडिंगच्या साईटचा वापर केला जात असल्याचं FATFनं प्रसिद्ध केलेल्या दहशतवाद्यांना निधी पुरवठ्याचा धोका या विषयावरील अहवालात नमूद केलं आहे. पुलवामा इथं 2019मध्ये भारतीय सुरक्षा दलावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 40 जण शहीद झाले होते. हा आत्मघाती हल्ला जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं केल्याचं तपासात समोर आलं होतं. तसंच या हल्ल्यासाठी वापरलेली काही उपकरणं ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मवरून मागवल्याचंही तपासाअंती सिद्ध झालं आहे. पंजाब पोलिसांनी आज गुप्तचर माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत शस्त्रास्त्र साठा आणि दारुगोळा जप्त केला आहे. त्यात गुरुदासपूर इथल्या जंगलात सापडलेल्या 2 AK-47 रायफली, 16 जिवंत काडतुसं, 2 मॅगझिन आणि 2 P-86 hand grenade यांचा समावेश आहे. प्राथमिक तपासाद्वारे पाकिस्तानच्या बब्बर खालसा इंटरनॅशनलच्याद्वारे राज्यात अनेक ठिकाणी हल्ले घडवण्यासाठी आखलेला दहशतवादी कट पंजाब पोलिसांनी उधळला. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. विदर्भात बहुतांश जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचून अनेक रस्ते बंद झाले आहेत. तसंच नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहेत. वर्धा इथं यशोदा नदीला पूर आल्यानं वर्धा ते राळेगाव रस्ता बंद झाला आहे. नागपूर महानगरपालिका आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापनानं बचाव कार्य सुरू केलं आहे. हवामान विभागानं नागपूर आणि वर्धा जिल्ह्यासाठी आज मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. या पार्श्वभूमीवर नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात आज सर्व शाळा आणि महाविद्यालयांसाठी सुट्टी जाहीर केली आहे. कळमेश्वर तालुक्यात अतिवृष्टीमुळे एकाचा मृत्यू झाला आहे. विदर्भात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली असून शासनानं बचाव आणि मदतकार्य सुरू केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. याबाबतचा प्रश्न सदस्य नाना पटोले यांनी उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले,
मोठ्या प्रमाणात पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. तथापि ज्या ठिकाणी एसटीच्या बसेस अडकलेल्या होत्या तिथल्या पॅसेंजर्सला काढून तिथल्या नजीकच्या शाळेमध्ये त्यांना रात्री ठेवलं, त्यांची सगळी व्यवस्था केली. आता त्यांना पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. गडचिरोलीपासून नागपूरकडे वाया आरमोरी जो रस्ता आहे तो रस्ता बंद आहे, जो रेग्युलर रस्ता आहे तो अजून सुरू आहे. त्यामुळे आता त्या रेग्युलर रस्त्याचाच वापर चाललेला आहे. गोसीखुर्दचं पाणी सोडला त्यावेळी आपण ते पाणी जिथपर्यंत जाऊ शकतं गडचिरोलीपर्यंत सगळ्यांना अलर्ट दिलेला आहे. SDRF आणि NDRF दोघांनाही स्टँड बाय ठेवलेला आहे.
MUMBAIतल्या डोंगराळ भागात दरड कोसळण्याचं प्रमाण लक्षात घेऊन याबाबत नव्याने सर्वेक्षण करण्यात येईल आणि IIT MUMBAIने यावर सुचवलेल्या उपाययोजनांनुसार कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी आज विधानसभेत दिली. याबाबतचा मूळ प्रश्न सुनील राऊत यांनी उपस्थित केला होता. त्यावर राम कदम, अजय चौधरी, अशोक पाटील यांनी उपप्रश्न विचारले. 2017 साली भारतीय भौगोलिक विभागानं केलेल्या सर्वेक्षणानुसार MUMBAI महापालिकेच्या हद्दीत एकूण 74 दरडग्रस्त ठिकाणं असून त्यातील 46 ठिकाणं अतिधोकादायक आहेत. त्यापैकी 40 उपनगरात आहेत. IIT MUMBAIने यावर काही उपाययोजना सुचवल्या आहेत. त्यानुसार 47 कामांपैकी 45 कामे पूर्ण करण्यात आली आहेत. ती म्हाडा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने करण्यात येतात, असं मंत्री म्हणाले. अनुदानित शाळांना टप्पा अनुदान वेळेवर मिळावं यासाठी MUMBAIत शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. त्यावर मुख्यमंत्री स्तरावर चर्चा होणार असून त्यात त्यावर तोडगा काढण्यात येईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. याबाबतचा प्रश्न विजय देशमुख यांनी उपस्थित केला होता. जयंत पाटील यांनी त्यावर उपप्रश्न विचारले. राज्यातील अल्पसंख्य शाळांचा दर्जा मिळवण्यासाठी गैरप्रकार झाल्याच्या तक्रारीनुसार एक समिती स्थापन करून राज्यव्यापी तपासणी मोहीम राबवण्यात येईल, अशी घोषणा शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी केली. याबाबतचा प्रश्न गजानन लवटे यांनी उपस्थित केला होता. त्यावर प्रशांत बंब, नाना पटोले यांनी उपप्रश्न विचारले होते. छत्रपती संभाजीनगर इथं विद्यादीप बालसुधार गृहामध्ये अल्पवयीन मुलीवर होणाऱ्या अत्याचाराची घटना अतिशय गंभीर असून याप्रकरणी जिल्हा बालविकास अधिकाऱ्याविरोधात कारवाई करत तत्काळ त्याचं निलंबन केलं जाईल, तसंच संबंधित संस्थेची मान्यता देखील रद्द करण्याचे निर्देश मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिले. आमदार चित्रा वाघ यांनी अल्पसूचना प्रश्नाद्वारे हा मुद्दा सभागृहात नियमित कामकाजाला सुरुवात होताच उपस्थित केला. या बालगृहातील अल्पवयीन मुलींवर मारहाण करण्यासह अनेक अमानवी पद्धतीने छळ सुरू होता. त्यांच्यावर धर्मांतर करण्याचाही दबाव होता, असा मुद्दा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केला. या प्रकरणी चौकशी करण्यासाठी 3 वरिष्ठ महिला पोलीस निरीक्षकांची समिती स्थापन केली असून त्यांनी या बालगृहाला भेट दिली. अनेक पीडित मुलींशी चर्चा करून या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेतली आहे. उद्या ही समिती आपला अंतिम अहवाल देणार आहे. अहवाल आल्यानंतर या प्रकरणात सरकारी यंत्रणेतील जे कोणी प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे सहभागी असतील त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली जाईल, असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. MUMBAI उच्च न्यायालयानेही अमायकस क्युरे अंतर्गत याची दखल घेत पावलं उचलली आहेत, याची माहिती फडणवीस यांनी सभागृहाला दिली. मात्र राष्ट्रीय महिला आयोगानंही या प्रकरणाची दखल घेत गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. तर राज्य महिला आयोग या गंभीर प्रकरणी कधी कारवाई करणार, अशी टीका दानवे यांनी केली.
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बांगलादेशी वस्तूंवर 35% नवीन कराची घोषणा केली आहे. हा कर 1 ऑगस्टपासून लागू होणार आहे. याआधी एप्रिलमध्ये अमेरिकेनं बांगलादेशी वस्तूंवर 37% कराची घोषणा केली होती. याचा जास्त फटका बांगलादेशच्या कपड्यांच्या व्यापाराला बसेल, कारण मुख्य प्रतिस्पर्धी व्हिएतनामचा दर 20% आहे. या निर्णयाचा उद्देश बांगलादेश आणि इतर देशांची व्यवहारातून व्यापार अडथळे काढून टाकणं हा असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. बांगलादेशचे वित्त सल्लागार डॉक्टर सालेहुद्दीन अहमद यांनी चर्चाद्वारे कराचा दर कमी केला जाऊ शकतो अशी आशा व्यक्त केली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आपल्या दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात नामिबियाच्या विंडहोकमध्ये दाखल. गुजरातमध्ये वडोदरा जिल्ह्यात पूल कोसळून झालेल्या अपघातात 9 जणांचा मृत्यू. प्रधानमंत्र्यांकडून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 2 लाख रुपये आर्थिक मदतीची घोषणा. विदर्भात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती, बचाव आणि मदतकार्य सुरू असल्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची बांगलादेशी वस्तूंवर 35% नवीन कराची घोषणा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.